नमस्कार, आज आपण असे लाडू बनवणार आहोत की ते लहान मुलांसाठी तसेच गर्भवती महिलांसाठी आणि थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी खूप फायदेशीर असतात. हे लाडू जर तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये खाल्ले ना तर तुम्हाला दिवसभर ऊर्जा मिळते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी बदाम व एक वाटी काजू घेतलेले आहेत. हे सर्व आपण बारीक कापून घेणार आहोत. अक्रोड आणि पिस्त्याचे काप पण टाकू शकता. इथे मी अर्धा किलोचे ओले खजूर घेतलेले आहे. तर आता आपण पॅकेट ओपन करून घेऊया. तर आता आपण या खजूरमधील बिया काढून घेऊया. बिया काढत असतानाच आपल्याला हाताच्या साहाय्याने खजूर मॅश करून घ्यायचे आहेत. आपलं खजुराचे मिश्रण आता एकदम बारीक व मऊसूद झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण 2 चमचे तूप घेऊन त्यामध्ये मनुके परतून घेऊया. आता मनुके काढल्यावरती आपण बदामचे बारीक काप केलेले तसेच काजूचे काप केलेले आणि भोपळ्याचे बिया पण आपण यामध्ये टाकून परतून घेणार आहोत. आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ परतायचे नाही. जास्त वेळ परतले तर लाडवाची चव थोडी वेगळी लागेल. आता आपण यामध्ये खजुराचं बारीक केलेलं मिश्रण टाकून घेऊया व हे एकजीव करून घेऊया. हे सर्व मिश्रण एकत्रित झाल्यावरती आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व हे मिश्रण एका पात्रात आपण काढून घेऊया. थोडे थंड झाल्यावरती आपण याचे लाडू वळून घेऊया. लाडूचे मिश्रण हाताला चिटकू नये म्हणून थोडे हाताला तूप लावून घ्यावे. आता आपण छोट्या आकारामध्ये याचे सर्व लाडू बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती इझिली सर्व लाडू वळले जात आहेत. हे लाडू हवाबंद डब्यामध्ये 2 ते 3 महिने आरामात टिकतात. तसेच एवढ्या साहित्यामध्ये आपले जवळजवळ 23 ते 25 लाडू तयार झालेले आहेत. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.